काम एवढेच भांडे राहिले तर पण अभ्यास राहिलाय, अभ्यास करायचाय मला. ते काम होतं बाई आज.
ए कसे काय करते रे?
भांडे घासते दिसत नाही का तुम्हाला?
एक काम कर, उठ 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 उठ.
काय? अहो काय तेवढे भांडे राहिलेत घासायचे.
मला इथे पैसे दोनशे रुपये मला ते एक जोडीदाराला द्यायचं, माझ्या मित्राला द्यायचं तुमचं.
कशाला आता पैसे? हा मित्राला द्यायचे. शांत बसा.
काय अरे दोनशे मग कोणाकडे माझ्याकडे पैसे आहेत का?
काही पण माझ्याकडे नाहीत पैसे.
तुझ्याकडे असतात सगळे पैसे.
तुम्ही दारू पिऊन आले काय परत?
मग मी कधी नाही पित असा, मी रोजच पितो.
काय बाई अवघडच आहे, रोज पिऊन येतात. अहो मला भांडे घासायचे आहेत, माझ्याकडे पैसे नाहीत.
अरे तुझ्यापेक्षा आहे ना ती दारू लय चांगली.
मग जा तिकडच, माझ्यापेक्षा दारू लय चांगला.
मला मी हो खाणीन मग पैसे दे ना.
का मारतान मला?
हं पैसे पैसे दे मला,
का मारतान? पैसे नाहीत माझ्याकडे, मी नसते देत.
कारण पैसे आहेत तुझ्या का कुठे पैसे, मी लय रिटीन मग.
तुम्ही दिलेत का माझ्याकडे आणून?
हं
आणून दिलेत का तुम्ही माझ्याकडं?
मग तुझ्याकडे पैसे नसतात का?
नाही देणार, नाही देणार मी.
करा जाणार मी नवरा आहे तुझा नवरा.
नवरा मग मी काय करू? पैसे नाहीत माझ्याकडं. तुम्हाला सांगितलं कळत नाही का?
मग मी पटकीन मग लय मारीन मग.
हा मारा ना, मारा. हा मारताना
हा वाघ म्हणतात मला, वाघ.
वाघ घरात बायकोला हाणतो वाघ.
काय घरात नाही आणीन मग.
हा घरात नेऊन आणि जा जा तुम्ही.
तू गोडी दे ना. हे इथंच नको मला आहे ना दोनशे रुपये दे. एक काम कर परत ना तू संध्याकाळी लगेच दोनशे चारशे की माझ्याकडून
नाही मला माझ्याकडे पैसेच मला द्यायचेच नाहीत.
मला लागत लागत आहे. दोनशे रुपये दिला का मी लय आणणार मला पैसे लागणार, तू मला पैसे दे.
जा माझ्याकडे.
पैसे नाही दिले, काय डोकं चालवा आता, लय जड डोकं झालंय. आईला भारी आयडिया सापडल्या आपल्याला एक. चल बाळा तू चल, चला आपल्या बरं एकदा.
अहो काय करताय ते? बोकड सोडा ते.
त्या पाय तिकडे चाललं नाही का?
अहो बोकड सोडा ते, नका नेऊ.
गप तू सोड मला.
अहो सोडा की ते. अहो सोडा ते बोकड. एक मिनिट एक मिनिट.
तू पैसे देत नाही ना मला, पैसे देत नाही ना मग घेऊन ये, घेऊन ये तो घेऊन घेऊन ये.
हा देते मी पैसे, सोडा. देते मी पैसे, पैसे देते, सोडा ते बोकड माझं. अहो देते.
हजार रुपये विकून टाकणार मी, हजार रुपये येणार इकडे.
किती? हजार रुपये. सोडा ते, सोडा खाली.
तो तू गरज आहे का पैसे दे मग मला.
अहो देते ना मी, सोडा की त्याला आधी.
तुझ्या घरातून पैसे घेऊन ये तेवढं.
हा मी देते, सोडा सोडा ते. आणि जा पळा निघा.
चल मी शिडी घेऊन नाही ना, शिडी सोडून मी नाही देत, शिडी घेऊन चाललो.
शेळी कुठे नेता आता?
हा मग तू पैसे नाही देत ना,
हा देते मी, जा.
मी शिडी घेऊन जाईन. दाखवलो मी शिडी काय नाही मी शिडी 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 जिंकणार मी.
अहो शेळी कुठे नेता आता? शांत बसा बरं तुम्ही इकडं.
दे मग
अहो मी पैसे देते ना तुम्हाला, कळतंय का?
मला भेखानी मग.
मारू नका मला. रोजच रोजच मारताय तुम्हाला.
लय मर नका
जा बरं तुम्ही इथं, जा बरं तुम्ही बाहेर.
तुम तुम्हाला पैसे मला तर केवढं नको.
हा देते मी पैसे, जा येते घेऊन, जा जा येते मी घेऊन, जा.
कुठं काय दारू जर आठवी का जावा तूच नको तूच नको तूच नको.
हा जा, मी येते घेऊन, तुमच्या ठेक्यावर येते घेऊन.
मग माझी इज्जत कमी होती, प्रेस्टेज कमी होती माझी.
हा आहे का पहिलीच इज्जत?
अरे लय मला गावात मानतात, लय मानतात सगळे.
हा दिसतंय ना, कोण म्हणतं काय?
असे मी गेलो ना असे सगळे बाजूला जात लगेच बाजूला.
हा बाजूला जातेत, मार खाऊन येतात रोज घरी आणि बाजूला जातेत.
काय एक सुद्धा थांबत नाही. कोणाचा मार खातोय? वाघ आहे वाघ.
हा वाघ आहे, बायकोला मारायलाय फक्त वाघ, घरात वाघ आहे.
हा तू आण पैसा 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 जा पैसे घेऊन ये, मी तर थांबतो.
नाहीये पैसे माझ्याकडं. हा इथं थांबा, चला घरात, घरात चला, मी देते पैसे, पैसे देते ना.
मग मला नाही मग ती करतो गरज काय आला. चल, चल, चल. हा, असे अशी कुणाच्या बायको आहे माझी?
पोस्टमनी काय कामाला लावलं वहिनी?
काय भाऊजी
ही पोस्ट म्हणे पत्र दिलंय तुम्हाला.
पत्र दिलं?
हा, ती म्हणला ते तुमच्या नवऱ्याच्या हातात देवा तर ती पेताड काय द्यायचं टाकून कुठं फाडून टाकेन.
ते कुठं पण फेकून देईन.
हा बरं, चला येऊ का?
यो भाऊजी मी पोलीस झाले, मी परीक्षा पास झाले, हे बघा भाऊजी नंबर लागला.
हा का? अयो, तुमचा नंबर लागला, अभिनंदन.
भाऊजी पहिला पेढा तुम्हाला.
हा
आ यो बघा ना भाऊजी,
बरं चालतंय, ही खबर मी सगळ्यांना सांगतो गावात.
चालतंय.
हा चला येऊ का?
हा हा या. बापरे मी पोलीस झाले.
बायकोने कुत्रं चावलं काय मला भाकर खायला यावं लागेल ना घरी. निशो ए निशे.
काय अरे तुम्ही अहो, ऐका ना, तुम्हाला एक खुश खबर आहे.
हा अरे आलं काय रे,
हा लय आनंदात आहे, मी पोलीस झाले.
तू पोलीस झाली?
हा
अरे पोलीस मी खिशात घेऊन असली नोकरी कुठे दाखव.
नाही नाही ते नाही.
ते भंडार जायचं नाही, पोलीस बिलीस नाही व्हायचं काय, पोलीस बिलीस नाही व्हायचं.
काय म्हणले फाडून टाक?
आणि तू पोलीस आणि ती अर्धी पॅन्ट शर्ट घालावं लागतं, कसली दिसतील तू?
कसली दिसन? चांगली दिसन ना. मी पोलीस झाले, पोलीस.
नाही नको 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 नको, मी नाही जाऊन देणार तुला.
नको झा नाही जाऊन देणार.
हा हा पोलीस.
आणि तुम्हाला दहा रुपयाला पैसे कोण आणून देणार?
अरे पोलीस ही भंगार संगार सगळी मला माहिती, तर माझे मित्र आहेत सगळी.
अहो तुमच्या मित्रांचं काय करायचंय? बायकोला नोकरी लागली ते तो आनंद कुठं गेला?
अरे लय भंगार जातात ते, लय कुठे बी रातचं जावं लागतं, दिवसा जावं लागतं, कधी बी जावं लागतं. मग मला भाकर कोण देणार?
असं पण तुम्ही कुठं खातात घरी?
मग आता जेवायला चाललोय मी.
तुम्हाला नुसतं ढोसायला लागत आहे.
नाही मी तुला पोलीस होऊन द्यायला जाऊन देणार नाही.
कसं होऊन देणार नाही बघते राहता मी.
मग मी रटयात पाडीन मग.
हा रट्यात पाडीतान
हा हा लय आणणार मग मी तुला.
तेच ऐकत आले आजपर्यंत.
हा तुला सुट्टीच नाही मग, तुला पोलीस होऊन देणार नाही. माझी काय सोय मग? मग मी तुझ्या माझ्या मी तू पोलीस पोलीस स्टेशन मध्ये धिंगाणा करणार आरोपी.
हा माझ्या माग या. हा करा ना.
हा माझ्या मित्र तू तू घरात तू कसं काय पोलीस व्हायचं ते दाखव. तू ते माझ्याकडे ते माझ्याकडे माझ्याकडे.
ओ ते नको, नाही नाही ते नको.
काय
बाकी दिसायला बाई,
काय?
दिसायला भारी बाई.
अय बाबा, काय बिसरला बिसरला काय?
मी काय बारीक काय गावातला प्रतिष्ठित माणूस आहे मी.
तुझ्याकडे बघून कोण म्हणून प्रतिष्ठित आहे? असं अंगाला हात नको लावत जाऊ.
पगार पण कसली आहे काय ए?
बावळट आहे काय?
तुला नाही का कोण आहे मी?
कोणी काय असेल तिकडे, मला काय करायचंय?
काय हं?
बा मी म्हणते बावळट बिवळट काय?
काय लग्न करते का माझ्या संग लग्न?
तिकडे बघ काम.
यार लग्न करते का माझ्या संग?
खरंच बावळट हा माणूस दिसतोय.
लग्न करते का माझ्या संग? बोल. किती पैसे जाल पाहिजे का उत्तर व्हायचं आपल्याकडे काय?
बेवड्या, तुझ्या संग लग्न कोण करन?
लगेच दारू सोडून देईन तुझ्यासाठी काही पण जे पण देईन.
काय ग, माझ झालेलं आहे लग्न.
आधी त्याला सोडून नवऱ्याला दुसरा करू.
हा
चल चल आपण जाऊ. चल चल
हाय तिकडे. कोणी आहे का इथं?
कोण आहे का म्हणजे कोण माया मी असल्या कोणाची ताकद नाही. हा कुठं चालली तर जाऊन देणार नाही, अजिबात जाऊन देणार नाही.
बावळट आहे माणूस. बाई बाई, हा माणूस कुठून आला नेमका?
काय हा काय बघा ते तू घेऊन जाईन मी तो घेऊन काय.
कोणी आहे का इथं? ए बेवड्या, हिसाबात राहायचा.
ए, हात पड उचलून नेईन मग.
तुला काय वाट ए!
हा उचलून नेईन. गुड देते का नाही तू? गुड देते का नाही?
काय करू
हा येते का नाही गुड?
मी आता? चप्पल.
मग मला बी चप्पल आहे. हा मग मी काय बिगर चप्पलच आहे काय? होय मी बिगर चप्पलच
कुणाचा आवाज येतोय ग?
ओ ताई,
आहे.
ए, ए, अरे बेवड्या, काय काय झालं?
ए चुप, आमच्यामध्ये पडायचं नाही.
हा
कापून टाके व्हायचं.
ए, ए, काय रे, कामधंदा सोडून अं, पेत बोंबलत हिंडत हा?
ए तुला काय संबंध नाही आमच्या दोघांचा विषय झाला ना, मध्ये बोलायचं नाही दुसरं नाही काही.
अरे लय बेवडं आहे, मरणाचं बायकोला रोज मारित, बायको बिचारी.
आणि मला म्हणतोय लग्न करते का?
हा लग्न करते का? लग्न झालेलं ना, लाज वाटते का? लाज वाटते का मुर्द्या?
दुसरं करणार, दुसरं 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 करणार.
मुर्द्या लाज वाटते का तुला? वय काय दुसरं करणार?
हा
पहिलीच पोट भरा ना. हा
ते पोलीस झाली माझी बायको, मी पोलीस केली मी माझ्या हिमतीवर.
हा पोलीस केली.
तुला इन्स्पेक्टर करतो चल.
तुझी लाईक आहे का नाही इन्स्पेक्टर करायला?
हन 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 मेलेला हन हन हन.
मी उचलून नेईन ना मग मी उचलून. अयो अरे नको ना नको ना, माझं आहे ना
लायक आहे तुझी? हेच काढू का बसले म्हणून लय नाटके करतो काय? हा
आता ही बाय आल्यावर माझ्या संग करते काय? हम्म
शायनिंग करते का? इतक्या चोपायचं म्हणलं तर आता चोपला असता मी तुला.
अगं ह्याला ना, ह्याला ह्याला ना पोलिसांच्या ताब्यात दे, हे लयच.
पोलीस बाईकच नाही पोलीस आणि मला काय पोलीस हात लावतो तेव्हा
हा
बायकोच पोलीस आहे.
खिशात घेऊन हिंडता
ए, काय काय
हा
पोलीस.
काय केलं यांनी? केलं काय नेमकं?
बेवड्या.
अहो हा मला म्हणतो लग्न करते का?
अरे काय लाज वाटते का तुला?
अरे कोण रे कुत्रे तू?
येड्या, बायकोला
माझा नवरा आहे तो.
कोण रे कुत्रे?
लग्न करायला निघाला, पियाला पैसा आहे का तुला?
माझा माझा नवरा आहे तो.
हा कळते का तुला काही?
माझा नवरा आहे नालायक माणसा.
हा तुला लग्न करायचं आठवलंय? दुसऱ्याच्या बायकांवर लग्न करतो काय बरे कुत्रे?
बायको काय तुझी?
हा अरे थोडी लाज धर.
अहो इतकी सोन्यासारखी बायको, किती हुशार पोरगी, पिऊन पिऊन हिंडत बॉम्बला
किती प्यायला आहे तू नेमका? हा
मी मी काय तरी एक
प्यायल्यावर अन्नच खातो ना तू?
मारहाण.
पाच लिटर पिलं.
अरे तुला लग्नाचा आणि बिगर लग्नाचा फरक कळतोय का नाहीच काही?
हा
याला कुठं काय मॅच दिसता ना बा.
अरे भोकतोय काय? घाण ठेवलं काय कुठं?
त्याचा डोळा काढून घ्या, त्याला दिसाना.
याला एक एक काम करू याला
टाकू का मोडून? हा, अरे
अहो तो मरण तो पिल्याला आहे,
नका नका,
लाज धर जरा.
अरे
काय झालं त्याला?
मरण तो पेलेला आहे.
त्याला पोलिसांच्या ताब्यात देऊ आपण. हा लावा पोलिसात.
याला एक काम करा, चला त्याचे केस देऊन टाकून डायरेक्ट
हा चला.
नाही नाही नाही, एक काम करा,
त्याला पोलिसाकडे देऊ.
थांब थांब, मला एक संशय येतोय, पण एवढी सुंदर बायको तुला दिलीच कुणी?
इथं पोलिसांना बोलून घ्या आणि इथूनच त्याला धरून
हम्म अरे हा
म्हणजे तुझ्यापर्यंत आलंय काही? अरे कुत्र्या, ते प- बायको काय काय पद्धतीने घरी वागती, काय करती, कशी शिकती, याची लाज धर जरा.
तुझी काय वाईट आहे काय वे? हा किती सोन्यासारखी बायको.
ओळखीतच काय नाही गाड्या, कुठेतरी पाहिले आणि वाटत रे तुला.
हा
एक काम करा, याच्या लई नादी लागण्यापेक्षा आहे ना.
अहो तुम्ही फोन करा ना,
हे पोलीस सांगितलं भेट नाही मी. कोणाला फोन करा, कोणाला फोन करा.
करा फोन
हॅलो,
काय
हॅलो,
हा पोलीस स्टेशन.
हा बोला ना.
एक काम करा, एक पेताड आहे आमची इथं. त्याची प- ही काय बाईची छेड काढतोय तो.
हा का?
हा त्याची अं, हे,
लवकर या म्हणा,
छेडछाडीची केस द्या.
अरे
केस नोंदवून घ्या.
हो चालतंय चालतंय. छेडछाडीच केस म्हणा, चांगली स्ट्रॉंग होईल त्याला.
भेट नाही मी.
या लवकर, लवकर या म्हणा,
हा चालेल चालेल, तेवढी आहे ना नोंदवून घ्या.
हा, ठीक आहे ठीक आहे.
चालतं.
इथं बोलवा त्यांना.
अहो यांनी ना बायांना जगणं मुश्किल केलंय गावात.
हा, लग्न करायचं मी तुझं
हो चालतंय, ते- त्याच्याकडे ना पाहून घेऊ आम्ही, येतोच तिकडे.
ए बाबा गप ना, तुझं
चालेल चालेल,
हो चालतंय.
तोंड गप ठेव ना.
तू एक काम कर, तुझा कार्यक्रम लागलाय, तुझा आहे ना कार्यक्रम लागलेला आहे, तू काही भिवू नको
एवढा मार खाल्लाय तरी गप असा नाही.
काय घेत नाही मी, घेत नाही
आता. तुझा तुझा नाही तर हातपाय मोडा त्यांचं, पळ निघ.
मी. भेटू परत आपण.
काय झालंय अशा ह्या कुटाण्यामुळे ना असल्या पेताडांच्या बायांना मी हिंडणं मुश्किल झालंय ना. अहो, यांना ह्यांना आहे ना धडा शिकवल्याशिवाय पर्याय नाही.
अहो पण किती सोन्यासारखी बायको आहे घरी.
त्याला काय केलं, केस नोंदायला लावलेली. चला बघू पुढचा कार्यक्रम काय होतो.
तुला काय आहे माझ्या मनात,
बघा बघा ती अवस्था
हे बघा मॅडम, इथं पडलाय
आता. उगा तुम्ही स्वतः येते म्हणून बघा,
न लवकर या वाटतंय म्हातारपणात,
बघा यो. हो काय करू राहिलेत?
लवकर या वाटतंय
उठा,
दोन लावा
म्हातारपणात.
उभं राहा,
हो, बायको आहे.
उभं राहा ना.
मला नाही आली. अरे वा, गाडीत नाही आला.
हा नाही आले, चला उठा.
वट
अरे वा वा वा, याला म्हणायचं बायको अंगाचं.
हा राहा उभा.
मला घरी येता येत नव्हतं.
काय झालं? माझी छेड काढलंय त्यांनी.
काय केलं ह्यांना तुम्ही?
मला म्हणे लग्न करते का?
लग्न करते का?
मी म्हणलो काय दुसरं असेल कोणतरी
इथं नीट उभा राहा. अरे बघ काय नाही, जरा पुढं डोळं उघड, माणूस कोण आहे काय आहे, जरा नीट बघ ना.
काय म्हणले ह्यांना?
लग्न करते का म्हणला?
होय, तुम्ही म्हणले लग्न करते का, आणि मी कुठे गेलते?
म्हणजे
तू नव्हती तर मग म्हणलं मग करावं
नवरा आहे माझा.
बघा ना बाई, काय नशीब आहे पेताडाचं, एवढी सुंदर बायको, अधिकारी झाली एवढी मोठी.
एखादं लग्न.
हा
लाज धर, अरे अधिकारी बायको, पोलीस बायको आहे, आणि काय करतोय काय वागतोय.
अहो घरात पण ह्यांनी मला नको नको केलं, तर मी परीक्षा देऊन मी ह्या ह्या ह्यापर्यंत पोहोचले, ह्या डिग्रीवर आले, आणि हा माणूस हा अशी बायांची छेड करतोय.
आणि एक लक्षात ठेव, एक पेताडाची बायको जर पोलीस होत असेल ना लग्न झाल्याच्या नंतर, तर तो यासारखा भाग्यवान कोणी नाही. अरे ही असले उद्योग सोडून देतो.
आपल्याला दारूचं लायसन भेटणार आता. हा, बायको पोलीस म्हणलं
नाही नाही, तुझ्या घरात धंदा मांड.
चांगलंय, दारूचं लायसन भेटणार. कोण देणार?
अहो तुम्ही त्यांना दोन दानके टाका, ते बघा कसं सरळ होते.
तू देणार, तू देणार आपल्याला लायसन कोण?
तेवढंच राहिलंय.
एक काम कर, तुझा पुढारपणा थोडा पाटलाला दाखवतो तो काय उद्योग केलाय तो.
हा ना हा ना, दोन दोन दणका हा ना चांगलं त्यांना.
पाटील,
अरे ते
माय बायको मला काय
मारलं पण असतं,
हो पाटील,
आणतो तेव्हा.
पण नवरा आहे ना.
पाटील झाले काय?
काय भानगड, काय चाललंय तुमचं मॅडम? तुम्ही
अहो
पोलीस पाटील नाही बाई, पोलीस तुमच्यावरची पोस्ट आहे, तुमच्यावरची पोस्ट माझ्या.
अहो, तिची छेड काढीत होता तिच्या
पाटील, हे- ह्या
ए येताडा, मला माहिती आहे तू पितोस म्हणून.
छेड काढीत होता.
अहो मला म्हणतो लग्न करते का माझ्या संग?
अरे बायको पोलीस झाली, आता तरी सुधार ना.
मग मी कुठं लगेच लग्न केलं होतं तेव्हा? मी फक्त विचारलं हा किंवा नाही तो विचारतो.
अरे विचारणं हे तुला सोपं वाटतंय का तुला?
हे तुला एक सांगू का, तुला फक्त असं झालंय, तुला फक्त एक धडा शिकवायचा होता म्हणून हे उद्योग केलाय आम्ही. तुझा पेताड पण काय आहे?
धडा नाही, मी-
आणि शेवटी बायकोलाच यावं लागलं ना तुला न्यायला.
बायको नाही, मी मी यांना आता जेलमध्ये टाकणार आहे.
घरी मग ए जन्म टाकली की मला तो घरी घरी जाऊ आपण.
मग कुठे टाकू? कुठे नेऊ? घरी नेऊ? कशाला तुम्ही बायांची छेड
मग
अहो तसं नाही की करावा, शेवटी मालक आहे तुमचा.
काढायला? ऐका, मी ड्युटीवर आहे. मी आ- माझी ड्युटी, हा ड्युटी होते.
अहो, मालकापेक्षा कर्तव्य महत्वाचं आहे.
मला माझं कर्तव्य पार पाडू द्या. मी माझं कर्तव्य करते. चला.
जेलमध्ये नेणार तुम्हाला.
हा, जेलमध्ये पोलीस स्टेशनला चला.
अरे जावं लागेल तुला, नेणार म्हणजे काय?
चला पोलीस स्टेशनला.
जर सुटलो मी चुकून तर तुझा मर्डर,
तू एक लक्षात घे.
अरे
हा, करा माझा मर्डर.
डायरेक्ट मर्डर.
लाज वाटून दे, लाज तुला थोडीशी.
आणि आता एक काम कर, जेलमध्ये जायच्या आधी बायको पोलीस झालेली ही दारू सोड, कुठंतरी थांब.
बरोबर सोडायची.
अरे दुसरं जर मा- माझ्या जागेवर दुसरा जर असता ना, तो हातपाय टांगड्या मोडावल्या असत्या, असे उद्योग जर वाढवले असते तर.
आता मी आपलं कसं केलं म्हणजे सर खोटं टाकून बघावा.
हा,
अरे खडा टाकायचं वय राहिले का तुझं?
बघा ना आता तुम्ही.
हा.
अजून विचार करा.
सांगा समजून. नाही नाही, मी आता मी ड्युटीवर आहे.
अहो ऐकन ते, त्याला समजून सांगू आम्ही.
ऐकत नाही ते.
तू टाक खडा ना, आम्ही टाकतो रपाटा.
काय मला जन्मत टाकते मला लग माझ लय मित्र आहे, लगेच सोडते.
चला. हा मित्र, बघू कोण सोडित आहे.
कसं उलट नाही ते.
चला पोलीस स्टेशनला. हा चला,
चल बघ कोण येते मग तू कसे टाकी मग
आणि एक सांगू पाटील,
नीट चला.
लय हाणीन.
आता बायको आहे तिथपर्यंत ठीक आहे, पण तिला बी तिचं कर्तव्य निभावणं ग- गरजेचं आहे.
हा, हे बरोबर आहे.
ते आहे बरोबर तरी
जरी तुम्ही मला एक लक्षात घ्या, तुम्ही जरी नवरा बायको असते ना ती शेवटी नव आता आपलं आपण नवरा बायको होतो, आपण बायकोला अटक करणार आहेत का?
नाही ना करू शकत.
आपण समजदारपणामध्ये नाही करणार, पण तिची दुटी तिला निभवायची. त्याच्यामुळे ती आपल्यातून त्याला अटक करून मी म्हणतो दोन मिनिटात सोडू द्या.
ते आहे खरं, पण आता आपलं पण कर्तव्य आपल्याला करावं लागेल. सरळ जामीन देऊन आपल्याला सोडून आणावं लागेल.
अहो करू आपण, पण तिचं तिने काम केलेलं आहे, आपलं आपण करू.
नाही ते बरोबर आहे.
नाही नाही, जामीन दिवस सोडून मग लेखी लिहून घ्यावं लागेल, परत येण्याचा असा त्रास दिला नाही पाहिजे.
जाऊ द्या बा, चुकलाय. अहो आता तो मनानेच शाना होणार आहे, एवढं सोपं आहे का हो?
नाही पेताडाला किती काय करा, नाही सुधरत पेताड.
बरं जाऊ द्या, झालं ही तसं चांगल्यासाठीच झाले.
पण आपलं कर्तव्य आपण बी करू. जाऊ द्या, त्याला एक धडा शिकवला आपण स्वतःच्या बायकोच्या हाताने.
हा तुम्ही काय लय मनावर घेऊ नका, इसरून जा आता.
नाही नाही, काय नाही अडचण, जाऊ द्या, असं सहन करावं लागत थोडं.
चला.
जाऊ द्या जाऊ द्या, आम्ही आणतोच.
बघू त्याला सोडून आणू.
हा.